आता नाशिक रोडमध्ये घर घेणे झाले अधिक सोपे. लॅम्ब रोड, महाराजा बस स्टॉपच्या मागे एच बी कन्स्ट्रक्शनचा नवीन प्रोजेक्ट आता आपल्या सेवेत. अत्यंत वाजवी दरात टू बी एच के व थ्री बी एच के फ्लॅट्स उपलब्ध. व्यावसायिक वापरासाठी गाळे म्हणजेच शॉप्स देखील उपलब्ध. उत्तम लोकेशन व सर्व सोयी सुविधांसह. बुकिंगसाठी आजच संपर्क करा नऊ आठ पाच शून्य पाच शून्य आठ पाच आठ एक किंवा आठ आठ पाच पाच शून्य नऊ सात एक चार तीन.
नाशिक महानगरपालिका याच्यामध्ये होणाऱ्या निवडणुका व आगामी मकर संक्रांतीचा सण हा शांततेमध्ये पार पाडण्यासाठी रेकॉर्डवरील एकशे पंधरा इसम व मकर संक्रांतीच्या अनुषंगाने नॉयलॉन मांजा व दोरा विक्री करणारे व बाळगणारे असे एकूण त्र्याहत्तर इसम असे एकूण एकशे अठ्ठ्याण्णव इसमांना परिमंडळ एक अंतर्गत पंधरा दिवसांसाठी नाशिक शहरामध्ये वास्तव्य करण्यास मनाई करण्यात आलेली आहे. पोलीस स्टेशनकडून प्राप्त प्रस्तावांच्या आधारे बी एन एस एस एकशे त्रेसष्ट अन्वये सदरची कारवाई ही करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये दोन जानेवारी ते सतरा जानेवारीपर्यंत त्यांना नाशिक शहरामध्ये येण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये पंचवटी पोलीस स्टेशन तीस, आडगाव पोलीस स्टेशन एकोणतीस, म्हसरूळ पोलीस स्टेशन अठ्ठावीस, भद्रकाली पोलीस स्टेशन एकोणचाळीस, सरकारवाडा पोलीस स्टेशन सत्तावीस, गंगापूर पोलीस स्टेशन सोळा, मुंबई नाका पोलीस स्टेशन एकोणतीस अशा इसमांचा समावेश आहे. याच्यामध्ये येणाऱ्या इलेक्शन व मकर संक्रांतीचा सण हा शांततेमध्ये व उत्साहाच्या वातावरणात पार पडावा याच्यासाठी कृती आराखडा तयार करण्यात आलेला होता. त्याचाच एक भाग म्हणून आज एकशे अठ्ठ्याण्णव इसमांना तात्पुरते तडीपार करण्यात आलेले आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. याद्वारे आम्ही सर्व नाशिककरांना असे आवाहन करतो की त्यांनी आपला मतदानाचा हक्क हा निर्भीडपणे व कुठल्याही दबावाला व प्रलोभनाला बळी न पडता बजावावा. धन्यवाद.